नमस्कार मित्रांनो, मी समीर बगाटे. मित्रांनो, आज आपण एक न्यूज बघूया सर्वात प्रथम की मार्केट, आपलं शेअर मार्केट खूप पडलेलं आहे आणि लोकांना इथं भीती वाटते की खूप लॉस होतो आमचा ट्रेडर लोकांचा. तर हा गैरसमज आता दूर करूया आज आपण. तर तुम्ही बघू शकता, पहिले न्यूज बघूया आपण.
वेगवान बातम्यांचा आढावा घ्यायचा, त्याआधी एक महत्वाची आणि मोठी बातमी समोर येते. ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणामुळे भारतीय शेअर बाजारात अक्षरशः हाहाकार माजलाय. सेन्सेक्स तीन हजार अंकांनी तर निफ्टीमध्ये एक हजार अंकांची घसरण झाली आहे. निफ्टीची लोअर सर्किटच्या दिशेनं आता वाटचाल सुरू असल्याचं तज्ज्ञ सांगतायत. शेअर बाजार उघडताच ही मोठी
मित्रांनो, ह्या ठिकाणी ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ना स्टॉकमध्ये त्यांचा लॉस झालेला आहे. ट्रेडर लोकांचा लॉस नाही झाला. ट्रेडर लोकांचा रोज रोज प्रॉफिट लॉस होत राहतो. ट्रेडरला लॉस नाही होत अशा मार्केटमध्ये. कारण का आज आपण तुम्ही बघू शकता आपण चार लाख एकोणसाठ हजारचा प्रॉफिट केलेला आहे. हा तुम्ही बघू शकता, मी रिफ्रेश करतो पुन्हा एकदा. हे बघा, हे माझं अकाउंट आहे, तुम्हाला दाखवतो. इथं आपण चार लाख एकोणसाठ हजाराचा प्रॉफिट केलेला आहे. ठीक आहे, ह्या ठिकाणी जर मी स्टॉक घेऊन होल्ड करून ठेवले असते तर माझा लॉस झाला असता. तर अशा प्रकारे लॉस होतो. शेअर जर तुम्ही घेऊन ठेवले ते पडले तर लॉस होतो. ट्रेडिंगमध्ये लॉस होत नाही, कारण का आपण रोज ट्रेडिंग करतो. यामध्ये दिवसाला प्र ट्रेडिंग करून आज जर प्रॉफिट झाला तर आज सेल करतो, लॉस झाला तरी आजच सेल करतो, होल्ड करत नाही. त्याच्यामुळे आपल्याला ट्रेडिंग ट्रेडिंगमध्ये लॉस होत नाही. आणि आम्हाला प्रॉफिट कसा काय होतो पड पडत्या मार्केटमध्ये, तो तुमचा आज गैरसमज मी दूर करतो. समजा एक शेअर आहे, हा एक बॉटल आहे, याची शंभर रुपये प्राईज आहे आणि मला माहिती आहे की याची प्राईस डाऊन होणार आहे, तर मी याला आधी विकेल, म्हणजे शंभर रुपयाला मी याला विकेल आणि नंतर पन्नास रुपयाला जेव्हा प्राईस कमी होईल तेव्हा पन्नास रुपयाला बाय करेल. म्हणजे जो पन्नासचा गॅप आहे तो माझा झाला प्रॉफिट. तशा प्रकारे आज आपण मार्केटमध्ये शॉर्ट सेलिंग करून प्रॉफिट कमवलेला आहे. आपण काय करतो, ट्रेडर लोकांना ना N S E national stock exchange आपल्याला उधारीमध्ये शेअर देते. आपल्याकडे शेअर नसतील तरी पण आपण त्याला शॉर्ट करू शकतो. म्हणजे एखादा शेअर समजा शंभर रुपयाचा आहे तर शंभर रुपयाला आधी तो विकायचा आणि पन्नास रुपयाला नंतर बाय करायचा. जो मधला गॅप असतो तो आपला प्रॉफिट होतो. त्याच प्रकारे आपण आज प्रॉफिट केले, तुम्ही बघू शकता. खूप लोकांचा गैरसमज आहे आज एवढा मार्केट पडले तर आमचा लॉस झाला असेल, तर ह्या ठिकाणी आम्ही प्रॉफिट केलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि खूप खूप धन्यवाद. हा गैरसमज दूर करायचा होता त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला होता. धन्यवाद.